पोस्टानं मागवलेल्या दोन तलवारीसह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ढवळेश्वर येथून एकास घेतले ताब्यात. मागील काही महिन्यांपासून jalna शहरामध्ये पोस्टानं तलवारी आणि खंजीर मागवण्याचा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात वाढले असल्याचं दिसून येत आहे. त्या अनुषंगानं पोलीस प्रशासन सुद्धा या प्रकरणाकडे आपली करडी नजर ठेवून आहे. या पार्श्वभूमीवर आज दिनांक 28 रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास jalna शहरातील ढवळेश्वर फाटा इथं पोस्टानं मागवलेल्या दोन तलवारी घेऊन जात असताना एका संशयित युवकास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचून रंगेहात पकडले. कृष्णा शांतीलाल राजपूत, वयवर्ष 26, राहणार निधोणा, तालुका jalna असं या संशयित आरोपीचं नाव असून त्याच्या ताब्यातून पोलिसांनी दोन तलवारी हस्तगत केल्यात. आरोपी विरोधात चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात येत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दिली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, माननीय अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक वाघ, पोलीस अंमलदार भाऊराव गायके, रुस्तम जयवाळ, प्रभाकर वाघ, विजय डिक्कर, रमेश राठोड, अक्रूर धंडगे, रमेश काळे, सचिन राऊत, भागवत खरात यांनी केली आहे.
सर, काय कारवाई करण्यात आलेली आहे?
स्थानिक गुन्हे शाखा jalna येथे गोपनीय बातमी मिळाली की पोस्टाच्या पार्सलद्वारे दोन तलवारी येत आहे. सदरील बातमी मिळाल्यानंतर माननीय SP sir Shri Bansal sir, अपर पोलीस अधीक्षक Shri Nopane sir, city SDPO Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे एक पथक तयार केलं व बातमीची खात्री करण्यासाठी सापळा रचला असता आरोपी कृष्णा शांतीलाल राजपूत, वय 26 वर्ष, राहणार निधोना, तालुका जिल्हा jalna, हा युवक पार्सल आलेल्या दोन तलवारी सोबत घेऊन जात असताना त्याला ढवळेश्वर येथे सापळा रचून LCBच्या पथकाने पकडलेला आहे. सदरील कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर व city SDPO Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. सदरील प्रकरणात पुढे पोलीस ठाणे चंदनझिरा येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करीत आहोत.
आरोपीला ताब्यात घेतलेला आहे?
हो, आरोपीला ताब्यात घेतलेला आहे मुद्देमालासह.